नमस्कार. सकाळी उठून कामाला लागलं की सकाळची दुपार कशी होते आणि दुपारची संध्याकाळ कशी होते काही समजतच नाही. अ, काम करता करता एवढं व्यस्त होऊन जातं माणूस की टाईमचं भानच राहत नाही. आता असंच होतं माझ्यासोबत. मग सकाळी आधी उठले, स्वयंपाक करून घेतला, त्याच्यानंतर म्हटलं आधी कपडे धुवून टाकावेत, कारण आता हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे कधी ऊन पडतं कधी ऊन पडतच नाही. आणि आज पण ऊन पडलंच नव्हतं, असं वाटत होतं की पाऊस येईल. <laughs> पावसाचं वातावरण जसं होतं तसं वातावरण झालं होतं. मग कपडे धुवून वाळत घातले आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची भांडे घासायला घेतले. आधी गॅस भिजत घातला होता, कारण सकाळी माझ्याकडून चहा उतू गेला गॅसवर आणि तो सगळा जळून गेला होता, त्यामुळे मी भिजत घातला तो. आणि भांडे घासून झाल्यानंतर गॅस पण व्यवस्थित घासून धुवून घेतला आणि Kitchen वगैरे क्लीन करून घेतलं. अं, मला गॅस पाणी टाकून धुतल्याशिवाय तो गॅस स्वच्छ निघाला असं वाटतच नाही, मी नेहमी अशीच धुते. आणि त्याच्यानंतर उशांचे कवर, बेडशीट सगळं धुवून काढलं होतं. मग त्याच्यानंतर नवीन बेडशीट कवर सगळं अंथरलं आणि त्याच्यानंतर काल धुतलेले कपडे जे वाळले होते ते काढून आणले, त्यांच्या व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या. आणि खूप दिवसाचं मला कपाट साफ करायचं आहे, त्यांचे पूर्ण अस्तव्यस्त झाले आणि एवढे कपडे झालेत ना की कपडे कुठे ठेवावे हाच प्रश्न पडतो. असा होता आजचा माझा दिवस. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.